हा अ, मार्ग आहे आणि हा सुरू आहे. या मार्गावर अतिशय नि निकृष्ट दर्जाचा माल आहे ते आणून ठेकेदाराने आपला अ, फक्त म्हणजे फॉर्मॅलिटी करायचं काम सुरू आहे. आणि इथे नाल्याच्या इथे जवळ नाला आहे, हा नाल्याच्या वर इथे फक्त कच्ची इटा टाकली तिथे आहे आणि यावर अ, ग्रामपंचायत भजेपार आणि इतर यंत्राचा काहीच अ, यांच्या देखरेख नाही आहे. मला अशी विनंती आहे की अ, ग्रामपंचायत भजेपार आणि विशेष यंत्रणा यांनी यांच्यावर निगराणी करून काळजीपूर्वक काम करून अ, यांची सुधारणा करावी, हीच माझी विनंती आहे. आणि हा अतिशय रहदारी रहदारीचा व- रोड आहे आणि यावर कोणत्याच प्रकारची देखरेख नाही आणि यंत्रणा खूपच म्हणजे निष्काळजीपणाने कार्य करीत आहे, हीच माझी.
ताज्या घडामोडी व न्यूज अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.